कार्यक्रमामध्ये ज्याचंच नाव की आपण बघितलं I G M D P या नावानं त्यांना ओळखलं गेलं. आणि याचंच काय आहे बघा, आय म्हणजे integrated guided missile development programme असं याचा हा पूर्ण रूप होतं. आणि या क्षेपणास्त्र निर्मिती कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम एकोणीसशे त्र्याऐंशी या वर्षी काय केला आहे, राबवला गेलेला आहे. आणि या राबवण्यामध्ये काय केलं आपण की पाच प्रकारच्या मिसाईल निर्माण केलेल्या आहेत आणि त्या मिसाईलचं काय करणार आहोत आपण माहिती एका ट्रिकच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघा ती ट्रिक अशी आहे, ती आहे बिहारची राजधानी पटना. आणि पटना या ट्रिकच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत की या ज्या पाच निर मिसाईल निर्माण झालेले आहेत त्यांची माहिती मिळवणार आहोत. तर पहिली ट्रिक आहे पी. पी हा कॅरेक्टर येतं. पी म्हणजेच काय होतं तर पहिली येते पृथ्वी. पृथ्वी ही मिसाईल आपण काय केली आहे, निर्माण केलेली आहे. त्याच्यानंतर जर पुढे बघायला गेलो तर पुढचं कॅरेक्टर आहे ए आणि ए या कॅरेक्टरचा अर्थ होतोय आकाश. आकाश ही मिसाईल आपण काय केली आहे, तयार केलेली आहे. त्याच्यानंतर जर समोर बघायला गेलो, समोरचं कॅरेक्टर आहे टी आणि या टी पासून तयार होते त्रिशूल. ही मिसाईल पण आपण या कार्यक्रमाअंतर्गत निर्माण केलेली आहे. त्याच्यानंतर जर पुढे बघायला गेलो तर पुढचा घटक आहे एन आणि एन म्हणजेच काय होतं नाग. ही मिसाईल काय केले आपण या कार्यक्रमाअंतर्गत निर्माण केलेली आहे. आणि त्यानंतर पुढचं कॅरेक्टर येतं आहे ए आणि या ए या कॅरेक्टरचा अर्थ होतोय अग्नी. अग्नी असे पाच प्रकारच्या मिसाईल काय केल्यात आपण.